संघटित गुन्हेगारी हा एक खूप मोठा आणि गंभीर प्रश्न असतो समाजापुढं. आणि या संघटित गुन्हेगारीमध्ये कोणत्याही क्षेत्रातील लोक येऊ शकतात आणि ते कसे त्याबद्दल मला थोडक्यात सांगायचं आहे माझ्या रिअल उदाहरणावरून. तर जे डी गँग आहे माझ्यासमोरची, त्यापैकी काही जणांनी अलीकडं एका पवार नावाच्या व्यक्तीवर त्याच्या घरच्यांवर हल्ला वगैरे केला. या संदर्भात एक पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर झालेली त्रेचाळीस क्रमांकाची यावर्षी. तर त्या संदर्भात आता मी जे बोलणार आहे ते डायरेक्ट रिअल टाईम दाखवतो. कॉल रेकॉर्डिंग म्हणजे कॉल करतो पोलीस स्टेशनला पत्रकारांना आणि त्यांच्यासोबतच चर्चा करतो आपल्याला माहिती देण्यापेक्षा. आणि जर काही नाही उचलले नाही आणि किंवा काही वेगळी माहिती दिली तर त्यानंतर मी सविस्तर जे काय आहे ते सांगेल. तर सर्वात आधी पोलीस स्टेशनला कॉल करतो आणि ते लगेच दाखवतो तुम्हाला समोरच. बरीच पोलखोल करायची मला. केस क्रमांक पाचशे चौतीस जी जळीताची केस नोंदवली होती सामनेवाल्यांनी, तिची पोलखोल करायची, त्याविषयी पुढं बोलेल मी. तर सर्वात आधी जी अलीकडे सामनेवाले डी गँगवर जी केस झाली त्या संदर्भात पोलीस स्टेशनला कॉल करतोय. आधी उचलले त्यांनी, पण नाटकं केलेत बरेच, आवाज येत नाही, यांना उत्तरच द्यायला काय नाही म्हणूनच यांना माझा आवाज येत नाही असं मी म्हणतो. तर चला सगळ्यात आधी लाईव्ह पहा पोलीस स्टेशनचा कॉल, म्हणजे पोलीस स्टेशनला कॉल करतोय तो लाईव्ह.
तर याची कॉल रेकॉर्डिंग ऐकवतो मी. काल कशी उत्तर दिले मला यांनी, यांना काय आवाज येत नव्हता. काय नाही, त्यांचे व्हिडिओ आहेत माझ्याकडे आधी भरपूर. मेन मुद्दा आजचे पत्रकार पण आहे, यांना पोलीस स्टेशनकडून जे एफ आय आर वगैरे असतं त्याची माहिती दिली जाते, मग ते बातमी छापते मीडियावाले. आणि हे कसे आकार आणि गँगच्या मार्फत ऑपरेट केले जाते हेच मला पुढं सिद्ध करायचं आहे. तर चला आता पत्रकाराला कॉल लाईव्ह पुढचा कॅमेरा लावतो. हॅलो.
हॅलो.
नमस्कार, सत्तेचा महासंग्राम संपादक बोलताय का तुम्ही?
हा.
सर कुठे ऑफिस तुमचं?
ऑफिस नाही माझं.
नाही, कुठले तुम्ही? इथले श्रामपूरचे का बाहेरचे?
नाही, आम्ही ममदापूरचे.
हा, मी बीडकर बोलतोय श्रामपूरवरून.
<laughs> बोला ना का?
ते एक आपली नवनाथ बीडकरची बातमी छापली होती ना तुम्ही, नवनाथ बीडकर ऊस घराचं काहीतरी जळालं म्हणून.
नाही नाही, मी नाही छापेल ती.
मग ते बातमी संदर्भात बोलायचं होतं. मग को कोणाचं कॉन्टॅक्ट आहे का ते छापणारच?
नाही भाऊ, बिडगर कुठले हो?
तिथलंच मी शेजारीच आहे त्यांचा.
नाही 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 बातमी ती आपल्याला नाही आली. काय काय होता तो संदर्भ?
अहो, तुम्ही छापलेली.
नाही हो, मला पाठवा बरं मग, मी छापेल असली तर.
बरं एक मिनिट चालूच राहून द्या बरं का.
मला व्हॉट्सअपला पाठवा मग.
हा चालू राहून द्या ना, लगेच पाठवतो.
हा, ते टाकळी मानची आहे का तिकडे?
हा, टाकळी बांधचा माणूस आहे कोण?
हा, ते दिलीप लोखंडे तिने पाठवले.
असं का? त्यांचा नंबर आहे?
हा, नंबर आहे ना. काय करायचं होतं?
ते क्रिमिनल मॅटर आहे, ते मोठे गँग आहे, ते असे खोट्या बातम्या छापिते म्हणून बोलायचं होतं.
हा हा नाही दिलीप.
चला आता डायरेक्ट मुळा मुळापासूनच सुरू करू. म्हणजेच रुद्रा न्यूजमध्ये ही बातमी छापली होती. आधी मी ते लाईव्ह वगैरे आहे माझे व्हिडिओ, त्यामुळे जास्त काही सध्या बोलत नाही. त्या आधीची माहिती पाहिल्यानंतर सगळं काही सगळ्याच्या लक्षात येईल. तर आता लाईव्ह रुद्राला कॉल. आता रुद्रा न्यूजला कॉल करतो. हॅलो, नमस्कार.
हॅलो,
बिडगर बिडगर बोलतो म्हणलं.
हा काय म्हटले?
अहो बिडगर बोलतोय. ते याच्याविषयी बोलायचं होतं. ते आपली ऊस जळीताची केस आहे ना, ते बात बातमी कोण छापली होती ती? तुम्ही का लोखंडेनी? हॅलो.
हा बोला आता, हे बंद झालं, बोला ना. नवीन आहे ना देवळा पैसे, म्हणजे आवाज जरा वेगळा येतो. बोला ना, काय म्हणता?
अहो म्हणलं आपले ती ऊस जळीच्या संदर्भात केस ते आपली हे होते ना, तिची बातमी कोण छापली होती? म्हणजे तुम्ही छापली होती ती जळीताचे नव्हते का ते बाजीराव ठोंबरेच्या नावाने,
कोणती बातमी? हा हा
ते तुम्ही छापली होती का ते लोखंडेनी?
अं, म्हणजे फिर्यादीची होती का ती
अहो हा हा बरोबर.
बातमी? म्हणजे डायरेक्ट तुमच्या नावाने लागली होती का फिर्यादीवरून झालेली होती? पोलीस स्टेशनला दाखल झालेली?
ठीक, हा पोलीस स्टेशन मार्फत.
हा, मग पोलीस स्टेशनचे ते प्रेस नोट नाही का ना?
आणि सर ते याची बातमी नाही कळली का तुम्हाला कारेगावची?
कोणती हो?
ते आत्ता नाही का त्रेचाळीस क्रमांकाची या वर्षी
काय?
त्या गँगनं हल्ला केला होता आणि ते पवारवर, ते नाही माहीत तुम्हाला?
गुन्हा दाखल आहे का तो?
आणि मग त्रेचाळीस नंबर आहे ना एफ आय आर.
आहे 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 का तुमच्याकडे ते?
मग
टाका ना मला तेवढी प- फिर्याद असेल टाका मला.
हा ते टाकतो म्हणा, पण ते मग छापता का तुम्ही?
हा तो फिर्याद दाखल असेल तर आपणारच आहे. आता काय माहिती आहे का, प्रत्येक तालुक्यात प्र- म्हणजे प्रतिनिधी वेगवेगळे आहेत. दिलीप राहिले तिथे समजा.
साहेब पण मा ऐका ना, महत्त्वाचा विषय ते जे जळीतच मॅटर आहे ना,
हा हा
ते आता मी आता तुम्हाला माहिती आहे, माझं सगळं रेकॉर्डिंग वगैरे चालू असतं.
बरोबर बरोबर.
मग मी लिगल काम चालू आहे आता सध्या सुद्धा लाईव्ह आहे.
चांगली गोष्ट आहे सर, बोला.
मग तेच तेच म्हणतोय मी, ते लोखंडीने छापले होते का तुम्ही? कारण माझ्या माहितीप्रमाणे लोखंडीने छापले असेल त्यावेळेस तुम्ही म्हणले होते.
किती किती दिवस झाले किती दिवस झाले त्या गोष्टीला?
तुम्हाला तारीख सांगतो ती सत सतरा सोळा सतरा तारीख असेल ऑक्टोबर दोन हजार तेवीस.
नाही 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 चोवीस का?
नाही नाही तेवीस.
तेवीस.
हां
हा, बघावं लागेल राव मग ते. बोलतो मी तुला सत्य मी बोलतो मी तुम्हाला.
बरं ठीक आहे, मी त्यांना कॉल करतो, मग त्यांनाच विचारतो लोखंडीला.
हा हा चालेल चालेल.
धन्यवाद. हो. तर हा झिरो दोनवाला नंबर लोखंडेचा आहे. हॅलो, दिलीप लोखंडे साहेब का?
हॅलो. हो.
नमस्कार, बिडकर बोलतो पांडुरंग.
बोला ना.
ते आपले ऊस जळीताची बातमी आहे ना दोन हजार तेवीसची, त्या संदर्भात बोलायचं होतं.
दोन हजार तेवीसची का?
हा ती बाजीराव ठोंबरे ती एफ आय आर नाही का ती पाचशे चौतीस का काय,
हा हा हा.
ते तुम्ही छापले होते का ते चोरमले साहेबांनी?
तिथे आपण आता पाहावं लागेल तुम्हाला जुन्या रेकॉर्ड आता. काय आलं?
काय तेच संदर्भात चौकशी करायची होती, ते तारीख वगैरे संदर्भात गोळे. आणि ते चौदा तारखेला गुन्हा काढल्याची माहिती दिली एफ आय आरमध्ये त्यांनी.
असं का?
आणि एक नवनाथ बिडकर म्हणून एक जे महासत्याचं महासंग्राम आहे ना, त्याच्यात ते त्याचं घरचं काहीतरी जळलं असं काहीतरी नोंद आहे एक पंधरा तारखेला.
चालेल वर्ष.
तर मग मला असं म्हणायचं, पंधरा तारखेला त्याची नोंद असते होती ना, मग इथं तुम्ही जर आले असले कोणी तर तुम्ही ते पण आधी घडलेली जी घटना आहे ती ऊसाची आहे, बरोबर ना? चौदा तारखेला
पाहिलेलं आहे.
हा डोक्यात देऊ राहिलं. मी काय म्हणतो, पुन्हा बोलतो. हा बघ, चौदा तारखेला ऊसाची जर घटना घडलेली आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, हा म्हणलं मी काय म्हणतो ऐका ना,
हॅलो, बरं आपण हा हा
चौदा तारखेला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ऊसाची घटना घडली हा ऊस जळल्याची,
हा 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 ते तुमचं
आणि तुमच्या बातमीमध्ये मग चौदाचा उल्लेख व्हायलाच पाहिजे ना, डायरेक्ट पंधराचा कसं काय झालं? आधी आधी जे घडलं तेच व्हायला पाहिजे ना, तुम्ही प्रत्यक्ष आले असता ना इथं.
असं असतं. आता मी काय कामात आहे बरं का.
कनेक्शनचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ती कॉल रेकॉर्डिंग ऐकवतो शेवट जे बोललो ते. हॅलो, ते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पंधराचा कसं काय झालं?
हॅलो,
मग चौदाचा उल्लेख व्हायलाच पाहिजे, घटना घडली हा ऊस जळल्याची.
हा हा
चौदा तारखेला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ऊसाची घटना घडली हा ऊस जळल्याची,
हा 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 ते तुमचं ते आरोप झाला.
आणि तुमच्या बातमीमध्ये मग चौदाचा उल्लेख व्हायलाच पाहिजे ना, डायरेक्ट पंधराचा कसं काय झालं?
असं असतं.
आधी आधी जे घडलं तेच व्हायला पाहिजे ना, तुम्ही प्रत्यक्ष आले असता ना इथं.
आता मी काय कामात आहे बरं का. मी तुम्हाला मला दोन दिवस निवांत फोन करा. बाहेर आहे मी, बाहेर गावी तुम्हाला सांगतो काय. हं?
बरं बरं चालेल. तर यांनी काही माहिती नाही दिली. आणि हे रुद्र न्यूजला पण मी आधी नुसतं रुद्र न्यूज न्यूजच नाही, ते नगर लाईव्ह वगैरे त्यांना सगळ्यांना पण सबळ पुरावे वगैरे दिले ते, आणि माझे अकाउंट्स वगैरे त्याची माहिती दिलेली आहे. आता आताच्या बोलण्याहून पण तुमच्या लक्षात आलंच असेल किंवा येईलच. रुद्र न्यूज वगैरे सर्व काही कल्पना आहे. मी लाईव्ह सर्व की सगळी पोलखोल करीत असतो, ज्याची गरज त्याची. तर आता पुन्हा प्रश्न तोच, जर चौदा तारखेला या बाजीरावचा कोणचा ऊस आहे तो आहे का नाही ते एक मोठा प्रश्न आहे. न्यायालयातच बोलतो ते विषय मी. जमीन बळकवून वरून जे आम्ही केस केल्या त्याला कॉम्प्रोमाइज करण्यासाठी त्या त्यांनी केलेल्या ॲट्रॉसिटीला आम्ही भाव म्हणजे दात म्हणजे व्हॅल्यू दिलं नाही, म्हणून त्यांनी मास्टर प्लॅन करून हे पुढचं जे काही केलेलं आहे ती सगळी पोलखोल न्यायालयात न्यायालयात होणारच आहे. पण आता सध्या पुरतं एवढंच म्हणतो, जर हे जर एवढेच खरे आहेत तर यांची जी आधीची घटना आहे म्हणजे चौदा तारखेला यांच्या म्हणण्याप्रमाणे ऊस जळाला, तर इथं जे कोणी पत्रकार मीडियावाले की आले असतील त्यांनी ते फोटो तर काढलेलेच आहे. चौदा तारखेचे म्हणण्याप्रमाणे यांनी त्या एफ आय आरची बाजीरावची जी एफ आय आर त्याच्यात ते ऊसाचे फोटो वगैरे, तर मग हे एफ आय आर सोळा तारखेला नोंदलेली, लक्षात घ्या बरं का सगळे. तर त्या नवनाथ बिडकरची जी बातमी आहे त्याच्याप्रमाणे ती घटना नवनाथ बिडकरचं जे काही ग जळालं ते ते पंधरा तारखेचं आहे. तर मग ते पंधरा तारखेच्या आधी चौदा तारीख येते, तर त्या बातमीवाल्यांनी आधी चौदाचंच जे काही घडलं तेच छापायला पाहिजे का नाही, आणि त्यानंतर मग नवनाथ बिडकरचं छापायला पाहिजे होतं का नव्हतं, हा एक मोठा पॉईंट आहे. याचे मी आधी पण पुरावे घेतलेले. ऊस यांनी रविवारच्या दिवशी पेटवला आणि त्या दिवशी पंधरा तारीख होती आणि सोळा तारखेला म्हणजे सोमवारी केस केली आणि सतरा तारखेला आम्हाला या त्रिभुवन वगैरेंनी नेलं. त्यांच्यावर पण ते पोलीसवर केस चालू आहे एच आर सी कोर्टात. आणि तिथं एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे मी, ते C C T V footage मागवा. आणि म्हणजे मी आत्ता नाही म्हणत, तिथं म्हणलेलं आहे त्या कोर्टात, त्याचे मी शॉर्ट वगैरे टाकलेले आहेत, आधी पोस्ट आहेत माया, पाहते वाटल्यास कोणाला पाहायचं असलं तर. तर त्यामध्ये आणि आत्ता पण म्हणतो, एक महत्त्वाचा मुद्दा आहे, या पोलिसांनी सामनेवाल्यांनी पोलीस स्टेशनमध्येच कोणाकोणाचे नावं घालायचे, कशी केस करायची, यांची सगळी पूर्ण मास्टर गेम झाली, मास्टर प्लॅन, त्यानुसार यांनी ही खोटी केस केली, हे मी पुन्हा म्हणतोय. आणि जर यांना हे सिद्ध करायचं असलं पोलिसांना मी खोटं बोलतो तर मला यांनी C C T V footage अजून पण दाखव, मी तेच म्हणतो. आणि आधी वेगवेगळ्या माध्यमातून म्हणलेलं, यांना वारंवार कॉल करून मी सी सी टी व्ही मागितले. ऑनलाईन केसमध्ये सुद्धा सी सी टी व्हीचा उल्लेख आहे, सोळा आणि सतराचे पोलीस स्टेशनमधले C C T V footage जपून ठेवा असं मी लिहिलेलं आहे ऑनलाईन तक्रारीमध्ये C C T V S पोर्टलवरच्या. एस पीला जी तीस ऑक्टोबरला म्हणजे दोन हजार तेवीसला जी तक्रार दिली सविस्तर, त्यामध्ये सुद्धा मी त्या सी सी टी व्हीचा उल्लेख केला. डी वाय एस पी शिवपूजेला पण म्हणलो, चौधरी सगळे बरेच पोलीस यांना म्हणलेलं आहे. त्याचं कारण एकच, मला यांची पोलखोल करायची होती त्यावेळेस आणि आतासुद्धा कला करायचीच आहे. आणि जर यांना म्हणायचं म्हणणं असलं यांचं जर की हा खोटं बोलतोय किंवा यांना असं सिद्ध करायचं असलं की पांडू बिडकरचं म्हणणं खोटं आहे, तर यांनी कधीही या व्हिडिओज खाली कमेंट करून सांगा, व्हिडिओ टाका किंवा मला लाईव्ह येण्याबाबत सांगा, मी लाईव्ह तुम्हाला लगेच व्हिडिओ कॉल करून किंवा हा मला कधी यांनी पोलीस स्टेशनमधले व्हिडिओ लाईव्ह दाखवते, सी सी टी एन एस ते सी सी टी एन एस म्हणलो मी, सी सी टी व्हीचे त्या याच्यावर जा, तुमच्या कम्प्युटरवर स्क्रीनवर जा, मला तिथंच त्या स्क्रीनवर कॅमेरा न्या, व्हिडिओ कॉल करा, दाखवा, जागेवर दूध का दूध पाणी का पाणी. परंतु हे पोलीस असं करणार नाही, हे खूप मा स्मार्ट आहे, मास्टर लोक आहे, अतिशहाणे आहे.
आणि अतिशहाण्या गँग करून डी गँगकडून हे ऑपरेट केले जातात. आका अँड गँगकडून त्यांच्याच इशाऱ्यावर हे सगळं काही चालतं. कशा बातम्या छापायच्या, कुठं कुठं सर्क्युलेट करायच्या, सगळं काही पूर्ण मास्टर फिल्डिंग लावूनच केलं जातं यांचं. परंतु यांची शायनिंग जे काही आहे ते जास्त दिवस चालणार नाही, हे पण सांगतो पुन्हा एकदा. कधी ना कधी सगळी पोलखोल होतच असते, फक्त थोडा वेळ लागतो. आणि न्यायालयाच्या प्रोसेसबद्दल सुद्धा एक धक्कादायक गौप्यस्फोट व्हायची शक्यता आहे. सध्या आरडून ओरडून का होईना नीट कामं चालू आहेत न्यायालयात त्या लोकांची, म्हणून मी काही सध्या बोलत नाही. परंतु जर मला काही हवंच नाही कोणाचीच, पोलीस असो की कोणी असो, वकील वगैरे न्यायाधीश, कोणाचीच बळच मला नावं घ्यायची याची काही हवस नसते. जो चुकतो तो व्हायरल होतो, एवढंच मी सांगतो. नमस्कार.